अखिल भारतीय संघर्ष सेनेच्या वतीने मुख्याधिकारी इस्लामपूर नगर परिषद इस्लामपूर यांना निवेदन देण्यात आले. यावेळी इस्लामपूर नगर परिषदेकडे अखिल भारतीय स्वामिनी संघर्ष सेनेची पार्किंगसाठी जागेची मागणी करण्यात आली. इस्लामपूर येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यासमोर गेले बरेच वर्ष वाहतुकीची कोंडी निर्माण झाली आहे. त्या ठिकाणी चारचाकी तसेच दुचाकी पार्किंग केले जातात. आंबेडकरी चळवळमधील मोर्चे, आंदोलने, विविध कार्यक्रम हे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यासमोर केले जात असतात, पण त्या ठिकाणी वाहनांचे पार्किंग होत असल्यामुळे समाजामध्ये प्रचंड असंतोष निर्माण झाला आहे. सदर या गोष्टीचे गांभीर्याने नोंद घेऊन महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यासमोरील पार्किंग झोन झाले असताना पार्किंग केले जाते, कायदा व सुव्यवस्थेचा गंभीर प्रश्न निर्माण होऊ शकतो व त्यास सर्वस्वी इस्लामपूर नगर परिषद जबाबदार राहील. पर्यायी जागा म्हणून तहसीलदार कचेऱ्याखालील पर्यायी जागा, राजाराम बापू नाट्यगृह भागातील जागा उपलब्ध करून द्यावी. विशेष करून आठवडे बाजारा दिवशी गुरुवार व रविवार या दिवशी सदर पार्किंग दोन बोर्डाच्या समोर लावले जातात. सदरच्या दिवशी नगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांची नियुक्ती करावी अशी अखिल भारतीय स्वाभिमानी संघर्ष सेनेच्या वतीने मागणी करण्यात आली. त्यावेळी दलित महासंघ मोहिते गट सांगली जिल्हाध्यक्ष बापूराव बडेकर, दलित महासंघ मोहिते गटाचे सनाऊलाल बावचकर, रणजित कांबळे, राज लोखंडे, अखिल भारतीय स्वाभिमानी संघर्ष सेना संस्थापक अध्यक्ष पिराजी थोरवडे उपस्थित होते.